हा टेम्पो आहे, ह्याच्यात काय आहे बघायचं आहे. खूप छान सरप्राईज आहे तुमच्यासाठी. हा घरात पाहुणा आलेला आहे, इन the sense Naveen open करतायत. रेक्लायनर आधी आणूया, इकडं ठेवूया आणि हे तीन आहे ते इकडं ठेवायचं आणि हा गाडीत ठेवायचा. हे सुरू आहे ओपनिंग. या ठिकाणी मला हवा होता रेक्लायनर, कारण घरात TV बघताना ही गोष्ट गरजेची असते, म्हणून बऱ्याच दिवसांनी मी ठरवून आफ्टर ऑल हा रेक्लायनर घेतलेला आहे. खूप कम्फर्टेबल आहे, मी बसून बघितलेला आहे. मळ खपाऊ असा कलर आहे, त्यामुळे तो छान दिसणार आहे. सुंदर आहे. क्लीन करून आणलाय ना हा पूर्ण. ब्राउनिश शेड आहे, माझ्या फर्निचरला सुटेबल होईल अशी. हे बाहेर घ्या की. खूप छान अशी या ठिकाणी एक स्टॅच्यू मी घेतला आहे घरासाठी आणि घरातल्या भरपूर साऱ्या गोष्टी मी ऑफिसमध्ये घेतल्या. क्लोज घे त्याला. अतिशय सुंदर असा स्टॅच्यू आहे, अप्रतिम असा आहे. लांबून घ्यायचं. हा खूप छान असा दिसणार आहे हॉलमध्ये. क्लोजअप घेतला स्टॅच्यू. तो स्टूल आहे ना तिथं, स्टूलवर ठेव बरं. तो स्टूल काढला, चांगलं दिसतात. हे असं छान दिसतंय. या दादांनी लावलंय. प्लॅनेटमधनं मी खूप सारी शॉपिंग केलेली आहे ऑफिससाठी आणि घरासाठी. सो लाईट नाही आहे, इन्व्हर्टरवरती सगळं आहे. लाईट कलर दिसतोय त्याच्यामुळं. सो फ्रेंड्स, कशी वाटली? मी नाही ही, फॉलो मी.